नमस्कार मंडळी, आम्ही दोघी जावा या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज आम्ही आलोय ज्या ठिकाणी लावण केली होती आम्ही त्या ठिकाणी आलोय, त्या शेतात आलोय. आणि ही आमची लावण पहा छान उगवलेली आहे. आणि आम्ही इथं माळवं पण घातलेलं आहे. ते माळवं कसं आलंय, किती मोठं आलंय, खाण्याजोगं आलंय की नाही हे पाहण्यासाठी आम्ही आज फेरफटका मारण्यासाठी शेतात आलेलो आहे. आणि तुम्हाला दाखवतो आमचं माळवं कसं आलंय. आणि लावण आणि मक्का पण पहा कसा मस्त उगवलेला आहे. हा पहा वटाणा, वटाण्याची म्हणजे वेल आहे ते हिरवा वटाणा, जो बाजारात वटाण्याच्या शेंगा मिळतात त्याचं वेल आहे हा. वटाण्याच्या खालोखाल इथे कोथिंबीर घातलेली आहे पहा, कोथिंबीर छान उगवलेली आहे. आणि इथे मधोमध आहे लावण. हा पहा कोंब लावणीचा, म्हणजे ऊसाची लावण. ऊसाचा कोंब बघा किती छान आलेला आहे. हे गवत असं काढायचं आहे, याची भांगलण करायची आहे आम्हाला. पण अजून एक थोडे दिवस गेल्यानंतर हे गवत थोडंसं रान हे मोठं झाल्यानंतर आम्ही भांगलून काढणार आहे. आणि पोकळ्याची पण भाजी कुठं कुठं तरी टाकलेली आहे. आणि इकडे आहे मेथी, म्हणजे पहा एका साईडला कोथिंबीर आहे आणि एका साईडला मेथी पण आहे. आणि इथे वरच्या बाजूला हरभरा घातलेला आहे पहा. ही हरभऱ्याची भाजी खूप छान लागते, याला साग असं पण म्हणतात. आणि पुढे पण अजून करडा घातलेला आहे. इकडे लसूण पण आहे पहा. हा लसूण पहा किती मस्त उगवलेला आहे. लसूण आता मोठा झाला आहे. पोकळ्याची भाजी, परत हा मक्का. शेतात असं फेरफटका मारायला खूप छान वाटतंय. इकडे लसणानंतर इकडे कांदे पण आहेत, कांदा लावलेला आहेत आम्ही, कांद्याची रोपं. ही पहा कांद्याची पण रोपं छान आलेली आहेत, मस्त आहे पहा. याची भाजी पण अशी खुडून येता येते आपल्याला. आणि खाली नंतर कांदा पण मोठा झाल्यानंतर कांदे पण मिळतात आणि भाजी पण खायला मिळते. पुढे आपण जाऊया, चला पुढे करडा पण आहे.
मेथी पहा कशी छान अशी पुंज पुंज घातलेलं आहेत मेथीचं. एका बाजूला धने, एका बाजूला मेथी आणि मधी ऊसाची लावण. अशा पद्धतीने आमचं इथे पीक आहे. आणि एक सरी आड करून मक्का. पुढे आहे करड्याची भाजी. हा करडा इथे आहे पहा करडा. करड्याची भाजी आम्ही पहिल्यांदाच शेतामध्ये घातलेली आहे. ही कशी करायची ती मात्र माहीत नाही, कुणाला माहिती असलं तर सांगा कमेंट करून. आज आम्ही रिकामच आलेलो आहे फेरफटका, फक्त फेरफटका मारण्यासाठी. आज कोणतंही ते आम्हाला काम नाही, त्यामुळे आज खूप छान वाटतंय फेरफटका मारायला. तिकडे वांग्याची पण झाडं आहेत, केवढी झालेत पाहूया आपण आता. छोटी छोटी होती त्यावेळी, जेव्हा आम्ही लावली त्यावेळी, आता खूप मोठी झालेली आहेत. हे पहा वांग्याचं रोप मस्त झाले मोठ्याच्या मोठं आता. आणि थोडे दिवस गेले की याला फुलं पण येतील. अशी दोन सरीला वांग्याची रोपं लावलेली आहेत आम्ही. आणि तिकडं त्या साईडला बाहेरच्या म्हणजे बायकांनी लसूण आणि कांदा लावलेला आहेत आमच्या शेतात. म्हणजे ज्या त्यांना काय झालं आहे की लावण्यासाठी कुठेच जागा नाही, मग त्या म्हटल्या आम्ही तुमच्या शेतामध्ये आम्ही कांदा आणि लसूण लावतो, तुम्हाला आम्ही हे लावून तुमची लावून ऊसाची लावून ही भांगलून पण देतो, भांगलण करून रान वगैरे सगळं काढून देतो तुम्हाला आम्ही. आणि म्हणून आम्ही त्यासनी हे कांदा आणि लसूण लावण्यासाठी इकडची बाजू सगळी दिलेली आहे. त्यांनी पण थोडंफार माळवं घातलेलं आहे याच्यामध्ये, कोथिंबीर घातलेली आहे, परत मेथी पण घातलेली आहे.
आई भांगलून गेली.
हे पहा, त्यातले एका स्त्रीने इथे भांगलण पण करून गेलेले आहे, आम्हाला माहिती पण नाही. हे पहा भांगलेलं रान कसं दिसतंय. हे दोन्ही बाजूला आहेत कांदे, इकडे पण कांदा आहेत आणि इकडे पण कांदा आहेत. लसूण कुठे आहे पाहूया आपण. हे इथे पण कांदा आहेत आणि इकडे आहे पहा लसूण. हा लसूण उगवलेला आहे. तुम्हाला आता क्लिअरली अगदी ओळखत असेल याच्यामध्ये लसूण कसा आहे तो.
भांगललेलं रान पहा किती मस्त दिसतंय. आम्ही पण थोड्या दिवसांनी आणि भांगलण सुरू करणार आहे त्याच्यामध्ये.
आमच्या शेतात फेरफटका मारून झालेला आहे. बरं शेतात रान पण जास्त उगवलेलं आहे. आता हे इथं म्हणजे पाणी पाजल्यानंतर हाताला जरा रान येईल, मग थोडी दिवसांनी घात आल्यावर अशीच घात आल्यावर म्हणजे आता जसं रान आहे तशीच घात आल्यावर आम्ही भांगलणार आहे. आणि त्यातल्या एका बाईनं ती भांगलून गेलेली आहे इथं थोडं. आणि वातावरण पण आज आबुळाच आहे, त्यामुळे बाहेर आम्हाला आल्या म्हणजे ऊन नसल्यामुळे आम्हाला पण शेतात भारी वाटायला लागलेलं आहे. कारण 11:30 वाजलेले आहेत. 11:30चं ऊन कसं असते बघितलं आहे तुम्ही. पण आता थंडीचे दिवस आहेत त्यामुळे ऊन पण कमी आहे हा.
आणि आज आबोळच आहे, वातावरण खूप थंड आहे आणि गरम काय आज नाही आहे, त्यामुळे आणि असं शेतात आल्यानंतर खूप छान वाटायला लागले, फेरफटका मारायला आलो त्यामुळे. आणि
आणि आम्ही दोघी चालूया.
आम्ही दोघीजणी गाडीवरून आलो आहे, दुसरं कोणी आलेलं नाही आमच्याबरोबर. आणि हे शेत आमचं खूप लांब आहे, नदीकाठाला आहे आणि इथे जास्त आता लोकं पण कोणी नाहीत शेतामध्ये, आम्ही दोघीच आहे. चला तर मग आता आम्ही घरी जातोय. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.